रामकृष्ण हरी. श्री जय तुळजाभवानी मंदिर सलगर खुर्द येथे श्रावण मास निमित्त श्री भक्त विजय या ग्रंथाचे पारायण केले.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, चला ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ए ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. हातवर ज्ञानोबा माऊली तुकाराम. आहा, क्या बात है. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम म्हणा, सर्वांनी म्हणा. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
आ ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
श्री तुळजाभवानी मंदिर सलगर खुर्द आपल्या गावातील सर्व भाविकांच्या सहकार्याने गेल्या नऊ वर्षापासून नवरात्र महोत्सव साजरा होत आहे. गेल्याच वर्षी सह सर्वांच्या सहकार्याने सुंदर असे मंदिर सभामंडप तयार होऊन मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. आतापर्यंत प्रत्येक भाविकांनी केलेल्या आर्थिक व वस्तुरूप सहकार्याने हे शक्य झाले आहे. मंदिरात होणारे विविध कार्यक्रम, त्यावेळी करावी लागणारी प्रसाद व्यवस्था यासाठी भांड्यांची आवश्यकता होती. तसेच मंदिरासाठी उत्पन्नाचा स्रोत असावा यासाठीही मंदिराकडे भांडी असावीत ही भावना होती. याची पूर्तता गावातील एका भाविकाने आज केली व श्री तुळजाभवानी मंगल भांडार सलगर खुर्द या मंदिराच्या व्यवसायाची सुरुवात त्यांनी आज केली. या भाविकाचे मनपूर्वक आभार. देवीची कृपा अखंड यांचेवरी राहो ही प्रार्थना. सर्वांचे असेच सहकार्य लाभो व मंदिराचे कार्य उत्तरोत्तर वृद्धिंगत होत जावो ही अपेक्षा.
आई राजा अंबाबाईचा सदानंदीचा भवानी मातेचा महालक्ष्मीचा. साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला, साडी चोळी नेसवू ग अंबाबाईला, असा कुणी. नमोऽस्तु ते महादेवी शिवे कल्याणि शाम्भवी. प्रसीद वेदविनुते जगदम्ब नमोऽस्तु ते. जगतामादिभूता त्वं जगत्त्वं जगदाश्रया. एकाप्यनेकरूपासि जगदम्ब नमोऽस्तु ते. सृष्टिस्थितिविनाशानां.